हॅलो.
हा, हॅलो, नमस्कार.
हां, सांगा आता काय ते मला काय.
हा, तर मी म्हणजे आमचं बोलणं बिलणं झालं त्यांच्याशी.
कोणाशी?
आणि ते मीरा रोडच्या आई आणि बाबांशी, आईंशीच जास्त बोलतात, आईच त्या फोनवरती बोलतात.
मीरा रोड कुठलं स्थळ सांगताय?
तुम्ही आज ह्याच्यावर टाकले, स्टेटस टाकले, तर मी म्हटलं ह्यांनी मला काही फोन नाही केला आणि आज स्टेटस म्हटलं परत कसा आला म्हटलं.
हां.
तर आम्ही पत्रिका बघितली आणि त्या मुलाला मंगळ आहे एवढं सांगितलं, तर माझ्या मुलीला पण मंगळ आहे.
हां.
मी म्हटलं मंगळ बिंगळ आम्ही काय एवढं बघत नाही, मंगळ चांगलंच असते म्हटलं.
हं,
तर आमच्या गुरुजींकडे पत्रिका बघितली तर ते बोलले 22.5 गुण मिळतात आणि सगळं चांगलं आहे, फक्त नाडी पण दोघांची एकच आहे संते.
हं, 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 हं.
तर त्यांना फक्त मूळ नक्षत्राची पूजा केली का एवढं विचारा मुलाची.
बरं. हं,
आणि काय नाही, मुलीकडून फक्त भटजींना गोदान करायचं एवढंच, मुलांनी आणि मुलींनी, काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे पुढे संतती होण्यासाठी पण काही प्रॉब्लेम येणार नाही असं.
हं,
आमचे चांगलेच आहेत गुरुजी, त्यांनी व्यवस्थित माहिती सांगितलं.
हं,
आणि पत्रिका जमली म्हणून मी त्यांच्या आईला फोन केला की असं असं म्हटलं पत्रिका जमते, तर ठीक आहे सांगते, कधी बघायचा प्रोग्राम म्हटलं कळवा मला.
हं, हं, हं.
नंतर मी म्हटलं आता गोविंदा होता गोकुळाष्टमी, तर मी सहज फोन केला.
बरं. हं, हं, हं,
तर त्या बोलल्या, आई बोलल्या की आम्ही ना गावाला आहेत सांगते, माझे दीर सिरियस झाले आहेत, ICU मध्ये.
हं, हं.
म्हटलं ठीक आहे, आता आपण कसा फोन करायचा ना, म्हणून म्हटलं जाऊन दे.
बरोबर. ठीक आहे.
म्हणून मी ना आज तुमचा स्टेटस बघितला आज परत, म्हणून मी आज ना आता पितृ काय हा विषय काढायचा नसतो, पण म्हटलं फोन करून तर बघते काय ते.
असं काय नाही आहे. चांगलं काम केव्हाही करू शकता.
हा हा तेच हा.
हं,
तर मी म्हटलं आज ना म्हटलं फोन करून बघते मीरा रोडच्या आईला.
हं, हं, हं.
तर मी आईना फोन केला, म्हटलं ओळखलं का, मी विरारून सुप्रियाची मम्मी बोलते. हो सांगते. म्हटलं तुम सुप्रिया मेस्त्री.
सुप्रिया म्हणजे म्हणजे हां, ओके ओके.
हा हा हा.
हां हां.
तर ऐका, तर मी आईना सांगितलं,
ना म्हणजे तुमची तुमची कोण mulagi आहे लग्नाची?
mulagi, हा mulagi.
होय का? हां हां.
तर मी आईंना फोन केला, म्हटलं आता कसं एकदम बोलू ना, दीर गेलेत का काय माहिती नाही. म्हटलं तुमचे दीर कसे आहेत हो? तर सांगते नाही हो गेले ते, सिरियसच होते ना, वय पण झालेलं.
हं,
म्हटलं ठीक आहे असून दे म्हटलं, पण तुम्ही म्हटलं मला काही फोन बिन केलाच नाही म्हटलं, आता मी कसं फोन करायचं, बरं नाही वाटत ना आपल्याला, आपण मुलीकडची बातमी.
हं, हं. हं, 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 हं.
तर मग सांगते आता
तुमच्या मुलीचं काय झालं होतं?
कुठे काय
तुमच्या मुलीचं काय इश्यू आहे?
नाही नाही काय नाही, आता मुलगा चांगला आहे.
लग्न झालं होतं?
अ नाही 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 नाही, पहिलंच आहे, सुरुवातच आहे.
लग्न झालं होतं का पहिलं? Okay okay. हां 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 हां.
हा. तर आता आणि मग आईना सांगितलं, आई बोलल्या मग ठीक आहे, आता पितृपक्ष आहे म्हणून आपण पितृपक्ष संपल्यावरती. म्हटलं मग तुम्ही कळवा म्हटलं. आता ही लोकांना काय बोलतच नाही, फोन बिन करतच नाही.
हां.
पण मी म्हटलं आज तुम्ही तो स्टेटस बघितलं, म्हटलं परत कसा विषय निघाला, तर असं काय.
हां, नाही असंच मी मध्ये मध्ये टाकत असतो कोणाचे स्टेटस.
अच्छा, टाकत असतात. हा हा. तर त्या काय बोलल्या पण.
हां, मला कसं कोणाचंही होऊ देत ना, मला व्हायला पाहिजे ना.
हा हा, नाही नाही, बरोबर.
हं,
आणि मुलगा चांगला आहे सगळं. ते आई बोलली आम्हाला काय असं पाहिजे असं काहीच नाही, अपेक्षा काही नाही त्यांना असं.
हं. हां हां हां.
फक्त मुलगी चांगली म्हटलं, माझी मुलगी चांगली आहे म्हटलं, प्रश्नच नाही म्हटलं.
हं. तुम्ही भेटलात एकमेकांना?
आणि त्यांनी सांगितले.
एकमेकांना भेटलात?
नाही ना, फोनवरतीच फक्त. त्यांचे ते दीर सिरियस झाले, असं झालं.
हं, हं, हं.
बोलणं झालं, पत्रिका जमली आणि त्यांचे दीर सिरियस झाले.
हां. काय शिकली मुलगी?
आणि आता हा
मुलगी शिकली आहे काय?
हा, 12वी शिकले सांगितलं, कोचिंग स्केटिंग शिकवते शाळेमध्ये सांगितलं.
हां हां हां.
त्यांना अपेक्षा नाही नोकरी केली पाहिजे असं काही नाही. फक्त त्यांचं काय नॉनव्हेज खात नाही ती लोक, तेवढंच.
बरं बरं. हां हां हां.
पण ते बोलले तिला जर पाहिजे असेल तर तिने ऑर्डर करून खाऊ शकते सांगते, असं काही नाही.
बरं.
आमच्याकडे इकडे खाली हॉटेल आहे सांगते, फक्त आम्ही घरात बनवत नाही सांगते.
हं.
कारण ते सद्गुरूंचं म्हणजे स्वामींचं करतात.
हां हां हां. हां.
तर म्हटलं ठीक आहे, आम्ही पण काय रोज नाही खातो, कधीतरी खातो म्हटलं.
बरं.
हा, पण माझी इच्छा होती का कोकणातला मला मुलगा पाहिजे होता.
होय का? हां.
हा. <laughs> आपलं कोकण सगळ्यात सुंदर.
ठीक आहे. भेटेल, बघत राहा व्हिडिओ.
हा हा, बघते बघते.
हां, व्हिडिओ बघत राहा कारण व्हिडिओ.
बघू आता यांचा काय फोन येतो, कारण पत्रिका जमलेली आहे.
हां. हां.
पण मी त्या आई बोलले की आमचे भटजी कुठे गावाला गेलेत शेती करायला, आता त्यांना पण बघायची आहे.
हां.
मग म्हटलं नाही बघा म्हटलं, तुम्ही पण बघा म्हटलं.
<chuckles> <chuckles>
पत्रिका म्हणजे त्याला पण मंगळ आहे, तिला पण मंगळ आहे, त्याच्यामुळे ते जमते, मंगळ मंगळाला जमतं असं.
बरं. हं. हं, हं.
सगळं व्यवस्थित सांगितले, 22.5 गुण मिळतात सुद्धा.
हं, हं, हं.
हा, आता बघू ते 15 दिवसांनी आणि पित्र संपले का फोन करतात का.
आता भटजींना वेळ नाही आहे.
<laughs> आता म्हणजे अहो तुम्ही कुडाळला राहतात काय?
<laughs> मला भेटायचं नाही ताई.
नाही नाही, माहिती आहे, पण तुम्ही कुडाळचे ना?
हां. हो, पण मला मी मी माझा पत्ता देत नाही कारण मला.
हा. नाही नाही, बरोबर, नाही नाही, असून दे.
हां ताई. हां, कसं माहिती आहे, दिवसाला मला ना 30,000 50,000 लाख 2 लाख लोकं बघत आहेत.
हा. हम्म. हो, माहिती माहिती.
हां, आणि पत्ता जर डिक्लेअर केला तर माझं काम राहिलं बाजूला उगाच.
हा. हो, नाही नाही नाही, बरोबर.
हां, फुकट फुकट भेटणार लोकं.
पण माझी इच्छा होती का कोकणातला मुलगा मला पाहिजे होता.
भेटेल भेटेल, काय टेन्शन नाही.
हा, तेच. हा, म्हणजे मुंबईत नोकरी करणारा, पण असं हे आमची काय अपेक्षा नाही असं.
भेटणार, काही इश्यू नाही. हां. हं.
आपल्याला काय मुलगा निर्व्यसनी पाहिजे, त्याचं घर पाहिजे, चांगली नोकरी पाहिजे, बस, दुसरं काय नको.
बरोबर. बरोबर बरोबर.
हा, काय सद्गुरूंनी आहेत सुखी आपण.
बरोबर.
हा, बस, दुसरं काय पाहिजे. चालेल चालेल. हा, आता बघू ते फोन करतात का मला 15 दिवसांनी.
हं, हं, ठीक आहे ठीक.
हा.
हो, चालेल चालेल.
हा, चालेल चालेल, ओके, thank you वेळ दिल्याबद्दल.
हां, बरं बरं बरं. हो, नाही असं काय नाही, हरकत नाही.
हा हा.
मित्रांनो, या दोघांसाठी प्रार्थना करा की यांचं लग्न लवकर होऊ देत, कारण मुलीकडून रिझल्ट चांगला मिळतो आहे, चांगला छान रिझल्ट आहे. आणि असे बऱ्यापैकी रिझल्ट चालू आहेत, बऱ्यापैकी लोकं एकमेकांशी बोलत आहेत, प्रचंड लोकं बोलत आहेत. मला रिझल्ट पण चांगला सांगतायत मध्ये मध्ये कोण कोण. त्याशिवाय मला ऐकायला वेळ नसतो, तरी पण काही लोकं सांगतात मध्ये मध्ये. आता हा मुद्दाम व्हिडिओ मी बनवला. दुसरी गोष्ट म्हणजे कसं, मी जे व्हिडिओ घेतो त्या व्हिडिओला, एका व्हिडिओला बऱ्यापैकी काम लागतं, खूप काम करावं लागतं आणि त्याच्यामुळे कसं मला वेळ मिळत नाही. त्याशिवाय मला फोन येतात, ते फोन पण प्रचंड असतात. कसं काम करू शकतो मी, कोणाचे फोन घ्यायचे, कोणाचं काय करायचं, शक्य होत नाही मला. आणि म्हणून मी ते व्हिडिओ जास्त बनवत नाही, मला बनवायला शक्यच होत नाही. तर त्याच्यामुळे कसं, आत्ता तर निदान थोडंसं बोलू तरी शकतो, पुढे पुढे मला ते पण शक्य होणार नाही. इतके कॉल असणार प्रचंड. आताच कॉल प्रचंड आहेत. आता नाही म्हटलं तरी दिवसातून सकाळपासून नाही म्हटलं तरी 25-30 कॉल आलेत आता आज. इतके कॉल आज आलेत, म्हणजे बऱ्यापैकी कॉल येतात. कंटिन्यू बिझी असतो, तर ते त्यामुळे मला शक्य होत नाही मित्रांनो. पण लग्न सगळ्यांची जमणार आहेत, कारण काय, मुलांचे नंबर मी डायरेक्ट शो करतो आहे आणि मुली त्यांना बघत आहेत. प्रत्येकाला लग्नाची गरज आहे, जसं मुलाला लग्नाची गरज आहे तसं मुलींना पण गरज आहे. त्याच्यामुळे ते लोकं बघतात. आणि बघा किती छान रिझल्ट मुलीकडून आहे. मुलगीची आई बोलत होती आणि ते लोकं एकदम खुश आहेत त्या मुलावरती, त्यांना मुलगा चालतो आहे. म्हणजे बघा, म्हणजे याचा अर्थ काय, लग्न होणार आहेत, सगळ्यांची लग्न जुळणार आहेत. टेन्शन घेऊ नका, कुठेही टेन्शनमध्ये राहू नका, सगळ्यांना चांगला जोडीदार भेटणार आहे, समजलं ना. तर त्याच्यामुळे कुठल्या फ्रॉड व्यक्तींच्या हातात तुमची कुंडली देऊ नका. जे लोकं अनाथ आश्रमच्या नावाने फसवत आहेत लोकांना, तर ते अनाथ आश्रम कधी नसतो. हे मी कितीतरी व्हिडिओ टाकले आहेत मी अनाथ आश्रममध्ये. तर हे चुकीचं आहे. कुणाचं काहीतरी फोटो आणतात आणि ते फोटो लावतात आणि मग ते हे करतात. आज मला कोणीतरी कमेंट केली, फेक व्हिडिओ टाकता कशाला. तर मित्रांनो, फेक व्हिडिओ मी का टाकतो आहे की लोकांना कळावं की हे लोकं फसवत आहेत. आणि त्या व्हिडिओवरती लिहितो मी fake video, fake video असं लिहितो आहे. त्याचं कारण काय, लोकांना कळलं पाहिजे कसं लोकांना चुना लावत आहेत लोकं. मी ते काम करत नाही. मी कुठल्या मुलीचा, आता ही जी कोण मुलगी आहे हिचा फोटो आता तरी मागून घेतला आहे का बघा, आता बोलताना नाही घेतला. त्याशिवाय मी पूर्वी घेतला होता का, नाही. मी कुठल्या मुलीचे फोटो घेत नाही, मुलाला पण सांगत नाही कधी फोटो पाठवा म्हणून. कारण शेवटी कसं, तुम्ही एकमेकांना जर बघताय भेटताय तर मला फोटोची गरज काय, मी का बाजार करू याचा. त्याच्यामुळे मी ते करत नाही. जे लोकं जाहिरात देतात ती जाहिरात डायरेक्ट टाकतो आणि ती जाहिरात समोरचे लोकं बघतात. जाहिरात म्हणजे काय, बायोडाटा. आपला बायोडाटा, त्याला जाहिरात म्हणतात. जर आपला बायोडाटाच जर बनला नाही तर लोकं बघणार कसे. आणि तुम्ही जाता ते कुठे जाता, विवाह केंद्रात जाता. विवाह केंद्रामध्ये काय होणार, किती असणार लोकं, समजा 1000 लोकं त्यांच्याजवळ आलेली आहेत, समजा पकडूया आपण 1000 लोकं आली आहेत, ते 1000 लोकांना ते तुमचा बायोडाटा दाखवणार का? नाही दाखवू शकत. विचार करा कुठे लग्न जमणार आहे. तुमचा बायोडाटा मी जे काम करतो तिथे डायरेक्ट ओपन ठेवतो आहे, तो बायोडाटा लोकं सकाळी बघू शकतात, रात्री बघू शकतात, दुपारी बघू शकतात, केव्हाही बघू शकतात, केव्हा पण बघू शकतात. लिमिट नाही आहे, कायम बायोडाटा ओपन आहे, तो केव्हा ना केव्हा दिसणार लोकांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं असंही नाही, माझा बायोडाटा खेड्यापाड्यात पोचतो आहे, गोरगरीब मुलींपर्यंत पोचतो आहे, गोरगरीब मुलांपर्यंत पोचतो आहे. एकदम जिथे पेपर पोचत नाही, जिथे दुसरं कुठलीही सुविधा पोचत नाही, अशा ठिकाणी यूट्यूब पोचतं आहे. आज यूट्यूबच्या माध्यमातून इतकं म्हणजे लोकांचं हे झालं आहे, म्हणजे लोक तुम्हाला माहिती नसेल, लोकं इतके यूट्यूबच्या आहारी गेले आहेत की जेवतानासुद्धा एका हातात मोबाईल असतो आणि एका हातात घास असतो. इतके लोकं यूट्यूब बघत आहेत, प्रचंड लोकं बघत आहेत. आणि म्हणून तुमचं काम इथे 100% होणार आहे, होणारच आहे. आणि इथे जुळलं नाही तर कुठे अजून जुळणार आहे? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. मी करतोय ते बरोबर करतोय की चुकीचं करतोय? धन्यवाद.